Good morning. sunday म्हटलं की थोडंसं निवांत असतं, सो सगळे निवांतच उठले होते. त्यानंतर मी माझं आवरलं, अंघोळ केली, कपडे केली, फरशी वगैरे म्हटलं की थोडंसं नंतर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर पुसू. त्यामुळे मग मी अगोदर इथं बटाट्यांची भाजी करून घेतली, कारण आज करायचं होतं डोसे. सो म्हटलं दरवेळेला कशी मी चटणी वगैरे करते, पण चटणी फारशी कोण खात पण नाही, त्यामुळे म्हटलं ह्यावेळेला बटाट्याची भाजी करू. साईडला चहाही ठेवला होता, कारण डोसे असू दे, आप्पे, इडली काही असू दे, आमच्या घरात त्याच्याबरोबर चहा लागतोच. सो डोश्यांचं पीठ तरी मस्त आलेलं आहे. थोडंसं चवीनुसार इथं मीठ टाकलं. मस्त असं संडेला नाश्ता करत बसलेले आहेत. विहान, चहा चहा साईडला ठेवा. जेवण केल्यानंतर विहान आणि हे जे काही झोपले ते डायरेक्ट 5लाच उठले. 5ला उठल्यावर छान असं आवरलं आणि म्हटलं थोडंसं बाहेर जाऊन येऊ, कारण काही ड्रेस बघायचे होते विहानसाठी. म्हणून मग आम्ही इथं जवळच शॉपमध्ये गेलो बघण्यासाठी. तिथं आता तिथं मला जसे हवे तसे तर भेटले नाहीत, म्हणून म्हटलं चला दुसऱ्या दुकानमध्ये बघू. जवळजवळ 2-3 दुकान मी पाहिले, पण मला जसा ड्रेस हवा होता विहानसाठी तसा भेटला नाही.
विहान, ये इकडं पटकन, चल पाठीमागे बसूया. नाही काय, अरे चल, तुला पुढं नको बाया गाड्यांमधून. चल विहान, चल पाठीमागे बसूया.
जा ना पिल्लू, पाठीमागे बस.
विहान, ऐकायचं हा सांगितलेलं. अरे चल.
नको, सोड, राहू दे.
ऐकतोय काय बघ ना, कसं करायला लागलाय. पाठीमागे बसायलाच नाही म्हणतोय तो. हे चल विहान.
चल, मम्माला बाय कर, आपण जाऊ. बाय कर मम्माला, बाय कर. चल आपण जाऊ. बाय बाय, उम्मा दे. मम्माला उम्मा.
अरे नको, ते काय पण दिसलं ना हात करतो.
त्यानंतर आमच्या बिल्डिंगमधलीच एका बाळाचा फर्स्ट birthday होता, सो त्याच्यासाठी इथं गिफ्ट वगैरे घेतलं आणि ते पॅक करण्यासाठी मी स्टेशनरीमध्ये आली होती. आणि विहानी हे बाहेर गाडीवर थांबले होते. सो विहान मला ना तिथून हाक मारत होता मम्मा मम्मा करून. सो मी त्यालाच बोलत होते की आले आले म्हणून. म्हणजे विहानचं कसं आहे, तो मला घरी म्हणजे मी समोर असताना तो मला कधीच असा हाक मारत नाही मम्मा मम्मा म्हणून. जेव्हा मी त्याला दिसली नाही तर मग तो हाक मारतो की मम्मा मम्मा म्हणून. नाहीतर समोर असं शक्यतो तो कधीच मला असं मम्मा मम्मा म्हणून येत नाही. आणि कधीतरी म्हटलं तर मला एवढं छान वाटतं ना की ते ऐकतच राहावं असं वाटतं. बाहेर या सगळ्यामध्ये ना खूपच लेट झाला होता, सो घरी येऊन पटकन आवरलं आणि birthday ला आलो. आणि तिथं ना सगळ्यात गेल्या गेल्या कोल्ड्रिंक्स दिले होते. सो विहान तेच अगोदर एन्जॉय करत होता. त्याला जेवणापेक्षा ना जास्त कोल्ड्रिंक्सच आवडलं होतं.
आणि हा birthday बघून ना मला विहानच्या birthdayची आठवण झाली. म्हणजे आम्ही किती पटपट पटपट सगळं आवरून एक दिवसामध्ये सगळी तयारी करून विहानचा birthday केला होता. सो ते मोमेंट मला खूप आठवले. सो नेक्स्ट डे आहे. काल म्हणजे पूर्ण दिवस आराममध्येच गेला. डोसे हे ते, त्यानंतर मग हेही कंटाळले होते. मग हे म्हणत होते की मला आज कुठेही बाहेर नेऊ नको, मला तर आराम करायचा आहे. सो मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही आराम करा. विहानाने हे पूर्ण दिवसभर झोपले. संध्याकाळी मग उठून थोडंसं विहानसाठी ड्रेस वगैरे बघायचं होतं आणि ते बाळासाठी काही गिफ्ट पण घ्यायचं होतं. सो त्याच्यासाठी थोडंसं बाहेर गेलो. तिथून पटकन आलो, लेट झाला होता म्हणून मग पटकन तयार होऊन birthdayला गेलो. birthdayला येईपर्यंत 10:30 वगैरे झाले होते. सो आल्यावर मग काय झोपून गेलो. त्यावर मग आज सकाळपासून थोडीशी मग sunday गेल्यानंतर मंडे खूप हार्डच होतो माझ्यासाठी, कारण मग बाकीचे सगळा पसारा पडलेला असतो, तो सगळा आवरण्यामध्ये गेला. आणि आता ना थोडंसं फ्रीज वगैरे क्लीन करायचं आहे. फ्रीज कितीही क्लीन केलं ना तर काय होतं, 4 दिवस फक्त छान राहतं आणि नंतर 4 दिवसानंतर परत होतं तसं होतं. काय होतं ना, कधी कधी गडबडीमध्ये काय करते मी, घेते घेते आणि विहान येऊन तिथं खालती बसण्यासाठी बघतो म्हणून पटकन मग मी लावायला जाते आणि परत नंतर मग ते तसं, कारण किचनमध्ये फ्रीज नाही आहे, बाहेर आहे. मग ये जा ये जा करण्यामध्ये मी पटकन घेते आणि तसंच ठेवून येते असं. त्यामुळे मला ते आता किचनमध्येच आणून ठेवायचं आहे. किचनमध्ये भरपूर जागा आहे, पण त्याचा प्लग नसल्यामुळे मग ते आम्ही अगोदर कसं आता नॉर्मली पहिला अगोदर बाहेर होता तो बाहेरच ठेवलेला आहे. सो मला आता तो थोडंसं किचनमध्ये आणून ठेवायचंच आहे, कारण तर मलाही खूप बाहेर ये जा ये जा करावं लागतं. काही घ्यायचं असेल तरी नॉर्मल आता खूपच म्हणजे ये जा ये जा करावं लागतं. विहानसाठी काल एक छान अशी पाण्याची बॉटल आणलेली आहे, पण झालं असं की ते घेऊन आलो आणि त्याला ह्याच्यामधून बिलकुलही पाणी पिताच येत नाही आहे. ह्या अगोदर कसं त्याला बॉटलच्या झाकणमधून पिऊन सवय झाली आहे, त्यामुळे ते हे नको म्हणतो, डायरेक्ट सांडतो वगैरे. पण म्हटलं असू दे, पर्समध्ये आता नॉर्मली इथं जरी कुठं जायचं असेल तरी पाण्याची बॉटल लागतेच, कारण बाहेर एवढं कडाक्याचं ऊन आहे ना. मग म्हटलं की चल ना, एवढी मोठी बॉटल घेऊन जाण्यापेक्षा एवढी छोटीशी असेल तर त्याला प्यायलाही येतं म्हणून. पण त्याला काही ते पिता येत नाही, थोडासा टाईम लागेल पिण्यासाठी. ऑनलाईन बघत होते, पण म्हटलं चला दिसली तिथं छान म्हणून मग मी घेतली. बघू आता तो पितो का, कारण बरेच अशा हे आहेत की आणतो आणि ते वेस्ट जातात, त्यांचा म्हणजे असं पुरेपूर यूज होत नाही. आणि हे सोडून आणखी पण एक मोठी बॉटल होती माझ्याकडे घरी, पण म्हटलं जाऊ दे, लहान मुलांचे अशा छान वाटतात क्यूट क्यूट बॉटल. <laughs> चला तर अगोदर सगळ्यात अगोदर ना फ्रीज वगैरे क्लीन करून घेते. तो झोपलाय तसं मी निवांत आता बसलेली होती, पण फ्रीज क्लीन करणं मस्ट आहे माझ्यासाठी. सो आणि इथं बघू शकता फ्रीज किती सगळं हे झालेलं आहे आणि भाजी नाही आहे. तसं म्हटलं की काल म्हणजे तिकडून यायलाच लेट झाला, त्यामुळे भाजी काही घेतलं नव्हतं. सो म्हटलं की अगोदर हे सगळं पसारा आवरते. आणि हे बघून मलाच असं कसं तरी व्हायला लागलं की म्हणजे एवढा कसा असं हे करून ठेवलं आहे मी.
चला तर पटकन आवरूया आता हे. सगळ्यात तर अगोदर ना मी इथं जे काही फ्रीजमधलं सामान होतं ते रिकामे करायला घेतलं. म्हणजे सगळं काही होतं ते म्हटलं थोडं अगोदर साईडला काढून ठेवू, म्हणजे आपल्यालाही समजेल की आता आपल्याकडे किती काय साहित्य आहे, फ्रीजमध्ये काय आहे, कोणत्या याचे एक्सपायर डेट जवळ आले का काय. कारण लास्ट टाईमला असंच झालं होतं की मी बघितलंच नव्हतं आणि बरेचसे सॉस ना आणून ठेवले होते आणि ते एक्सपायर झाले होते. म्हणजे ते कसं होतं ना, काही करण्यात नाही आलं की आणि थोडंसं आतमध्ये जर राहिले ना की लक्षामध्ये येत नाही आणि मग सगळे खराब होऊन जातात, मग आणलेले पैसे असेच वेस्ट होतात. त्यामुळे म्हटलं की आपण थोडंसं ना म्हणजे दिसतील आपल्या नजरेला असेच ठेवू. त्यामुळे मग मी म्हटलं अगोदर सगळं काढून त्याची कोणत्या कोणत्या याची एक्सपायर डेट जवळ आले का ते अगोदर बघितलं, सॉसेस वगैरे. त्यामुळे काय करते मी बरेचसे असे भरपूर असे सॉस वगैरे आणून ठेवायला बघत नाही, कारण मग ते कधी कधी करण्यात येतं, कधी कधी आपल्या लक्षात नाही येत, त्यामुळे करण्यात नाही येत. त्यामुळेच मग मी ह्यावेळेला आणखी थोडेसे ना सॉसेस वगैरे होते म्हणून मग मी ब्रेड आणि पिझ्झाचा बेस पण आणून ठेवला होता की ते काही बनवून मग मी ते संपवून टाकते म्हणून, उगाच ते वेस्ट करण्यापेक्षा. आणि त्यानंतर मग मी ते सगळं अगोदर फ्रीजमधलं जे काही सामान आहे ते सगळं बाहेर काढून घेतलं आणि सुक्या कपड्याने पूर्ण फ्रीज क्लीन करून घेतला. आणि रोज असं एक तरी काम असतंच की आपलं जेवण, भांडी, धुणं, कपडे ह्या सोडून बाकीचं कोणतंही एकतरी एक्स्ट्राचं काम असतं, जे की मी विहान झोपतो ना त्यावेळेला मग ते करून घेते. कारण मग तो उठला की मग काही गोष्टी असतात ज्या करता येत नाहीत आणि मग राहून गेल्या की मग त्या अशाच राहून जातात आणि मग खूप एकदमच सगळा लोड येतो. आणि एक sunday तर आठवड्यातनं असतो आणि त्या दिवशी म्हणजे आपण कोणती कोणती कामं करणार, कारण बाहेरचं काही आणायचं पण असतं, त्याच्यामध्ये ही सगळी क्लिनिंग पण काढावी आणि त्यामध्ये यांना पण एकच दिवस सुट्टी, त्यामध्ये सगळीच बाकी सगळं नकोच वाटतं. त्यामुळे मग मी असा जसा वेळ मिळेल तसा तेव्हा तेव्हा काढत जाते. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा घालून छान असं त्याचं मिश्रण करून घेतलं आणि ओल्या कापडने म्हणजे पुसून घेतलं सगळं. जे काही चिकट वगैरे डाग असतात ते खूप छान जातात आणि फ्रीज एकदम क्लीन होतं. त्यानंतर काय करायचं आपण फ्रीजमध्ये आता कधी कधी आपण काही ठेवतो तो सगळा स्मेल वगैरे येतो, तो येऊ नये म्हणून मग लिंबू छोटे छोटे कट करून मग मी लिंबूचे छोटे छोटे भाग केले आणि ते थोडा वेळ ठेवून फ्रीज बंद करून द्यायचं, म्हणजे जो काही फ्रीजमधला स्मेल असतो ना तो पण निघून जातो. त्यानंतर मग इथं सगळं फ्रीज वगैरे क्लीन झाल्यानंतर जे काही म्हणजे सामान होतं ते सगळं मी इथं लावून घेतलेलं आहे. सो फ्रीज वगैरे क्लीन केल्यानंतर थोडासा vlog एडिट करायचा होता, तो पण केला आणि स्टील विहान उठलेला नाही आहे. थोड्या वेळानं उठेल तो. काय करतो आता पूर्ण दिवसामध्ये एकदाच झोपतो तो, पण खूप वेळ झोपतो, जवळजवळ 2 तास 1.5 तास असं झोपायला लागलेला आहे तो. आणि त्यानंतर मग संध्याकाळ डायरेक्ट 11, 11:30, 12 असं झोपतो. आणि थोडंसं मग आता झालेलं आहेत सगळी कामं वगैरे. आणि तर मग असा होता आमचा sunday आणि मंडे हे 2 दिवस. तर मग मी आता हा vlog इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.